इथेही मोठ्या प्रमाणात आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार पूर्ण ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहील.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पालघर वसई दौऱ्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वसई तालुक्यात दोन ठिकाणी कार्यक्रम करण्यात आला. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील विरार फाटा येथे बांबू लागवड अभियान अंतर्गत बांबू वृक्ष लागवडीचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. पालघर जिल्ह्यात 1 कोटी बांबू लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. वसई विधानसभेच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या वसई येथील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितले की पालघर जिल्हा आणि वसई विरार महानगरपालिका हा मुंबईचा विस्तारित भाग आहे. गेल्या काही वर्षात या भागात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती वाढली आहे, परंतु ज्या वेगाने लोकवस्ती वाढली त्या प्रमाणात नागरी सोयीसुविधा वाढू शकल्या नाहीत. येत्या 5 वर्षात गेल्या 20 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. विधानसभा निवडणुकीतील परिवर्तनाप्रमाणे महानगरपालिका निवडणुकांमध्येही परिवर्तन घडवावे लागणार आहे. या भागातील परिवर्तनाची गुरुकिल्ली महानगरपालिकेत आहे. जोपर्यंत महानगरपालिकेत सत्ता येत नाही, तोपर्यंत पाहिलेली स्वप्ने साकार होणार नाहीत. त्यामुळे पूर्ण ताकदीने तयारी करा आणि परिवर्तन घडवा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितले. पालघर दौऱ्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वसई विरार परिसराबाबत काय म्हणाले, पाहूया.
वसई विरारचा जो भाग आहे, महानगरपालिकेचं जे क्षेत्र आहे, आपला नालासोपाऱ्यासारखा जो भाग आहे, ज्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणात झालेला भाग आहे, इथेही मोठ्या प्रमाणात आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार पूर्ण ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. वसई विरारचा जो भाग आहे, महानगरपालिकेचं जे क्षेत्र आहे, आपला नालासोपाऱ्यासारखा जो भाग आहे, ज्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणात झालेला भाग आहे, इथेही मोठ्या प्रमाणात आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार पूर्ण ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देतो.